कर्नाटक सरकारने अधिवेशन होऊ घातलेलं होतं, त्याचा निषेध म्हणून आम्ही आमचा mahamelava होता. परंतु आम्हाला mahamelava तर म्हणजे असं झालंय, आता लोकशाही कुठं राहिलीच नाही आहे, ठोकशाही राहिलेली आहे. आणि मला खरोखर पहिल्यांदा मी कर्नाटक सरकारचा निषेध व्यक्त करतो. लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही जो mahamelava च्या mahamelava आयोजित केलेला होता ते आम्हाला करायला दिलेला नाही आहे. आम्हाला प्रत्येक जणांना घरातून अटक केलेला आहे. आमचा काहीही गुन्हा नसताना आम्ही कुठेही निदर्शन तुमच्यासमोर कुठलाही अन्याय न करता तुम्ही आम्हाला अटक केलेला आहे. प्रथम मी तुमचा निषेध व्यक्त करते आणि जो आमची मागणी आहे की आम- लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही आमची मागणी मांडत असतो आणि व- कर्नाटक सरकार वा- वारंवार आमच्यावर वेगवेगळ्या माध्यमातून आमच्यावर अन्याय करायचा प्रयत्न करत असतोय आणि आमच्यावर अटक आता आज अटक आम्हाला केलेला आहे आणि असे केसेस आमच्यावर आत- वारंवार घालत असतात. कुठंतरी इथं जर थांबवायचं असेल तर महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांना माझी विनंती आहे की आत- अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तुम्ही जागं व्हा आणि जो मराठी माणसावर अन्याय व्हायलाय तो थांबला पाहिजे आणि तुम्ही सर्वांनी आवाज उठवला पाहिजे. प्रत्येक वेळेला तुम्ही म्हणत असता आमच्या सोबत आहे, आमच्या सोबत आहे, आता ती वेळ गेलेली आहे, तुम्ही आमच्या समोर यायला पाहिजेत. एवढीच मी तुमच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्राच्या नेत्यांना मी विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.